घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
आज दैनिक लोकमतमध्ये बातमी छापून आली, त्याचा खुलासा करण्याकरता मी आज स्वतःहून इथं पोलीस स्टेशनला आलेलो आहे. या व्यक्तीचं नाव हा माझा मित्र अमित पाटील नाव याचं. सन दोन हजार बावीस साली वीस साली वीस याला कमीत कमी बावीस ते पंचवीस वार करून मारून टाकण्याचा प्रयत्न केला होता ह्या व्यक्तीला. कशाबद्दल मारलं हा पार्ट वेगळा, म्हणजे तिथलं तिथलं स्थानिक मंडळाचं वादविवाद. सांगण्याचं तात्पर्य असं की व्यसनीकर म्हणून कोणतरी एक व्यक्ती आहे, त्यानं माझ्या विरोधात फिर्याद दाखल केली की मी त्याला शिवीगाळ कर म्हणून सांगा सांगितलं म्हणून. या फिर्यादीमध्ये आता यानं फिर्याद दाखल केलेली आहे. राजेश क्षीरसागर, उत्तम कोराणे आणि भरत चव्हाण ह्या तिघांचा मला पाठिंबा आहे आणि ह्या तिघांचा पाठिंबा असल्याने तुला ठार मारणार असं व्यसनीकरने डायरेक्ट याला सिद्धाळा गार्डनजवळ धमकी दिली. त्या धमकीचं हे हा एन सी आर. राजेश क्षीरसागर हे विद्यमान आमदार आहेत. त्या मंडळासाठी राजेश क्षीरसागर आणि रवी इंगोले आम्ही दोघांनी काम केलं होतं. एकनाथ शिंदेच्या माध्यमातून आम्ही तो फंड आणला होता. त्यावेळी बहुतेक उद्धवसाहेब सेम असतील कदाचित. आणि ते मंडळ आम्ही अतिशय उत्कृष्टरित्या बांधून दिलं. मुळात वाद काय आहे की मंडळ कोणाचं, मग रविकिरण इंगोले यांच्याबरोबरच्या मित्रपरिवाराचं की राजेश क्षीरसागरांना पाठिंबा देतात त्यांचं, हा असा मुळात वाद आहे. खोट्या तक्रारी करायला लावणं, उत्तम कोराणे ह्या व्यक्तीचं दोन नंबर धंद्याच्या माध्यमातून पोलीस खात्याशी कायम संपर्क असतो. गणेश उत्सव आला की शंभर टक्के यांच्या अंगात येतं. एक वेळ अशीच यांनी आणली होती की खोट्या गुन्ह्यात मला अडकवण्याचं काम ह्याच उत्तम कोराण्यानं केलं होतं आणि हा कायम पडद्यामागून लपून काम करतो. आज त्याचा पोलखोल करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. माझ्यावर गुन्हा जो दाखल झालेला आहे याच्या माध्यमातून तो पूर्णपणे खोटा. त्या व्यसनीकर व्यक्तीशी मी बोललोय आणि मी त्याला विचारलं इकडून माझ्या फोनवरून आणि मी कबुली देतो जाहीररित्या की तू माझं नाव का घेतोस, तुला कुणी शिवीगाळी केली तर माझा काय संबंध, मी दिली का? तर नाही. मग आत्ता देणार म्हणलं. आणि मला सत्यतेनं वागायची सवय व्यसनीगैर. निष्कारण मला त्रास दिला तर मी त्रास देणारा माणूस आहे. जशास तसं उत्तर मी देणार. हे उत्तर आज राजेश क्षीरसागर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना आम्ही दिलेलं आहे. या व्यक्तीच्या जीवाला जर धोका झाला, एकदा हा मरणाच्या दारातून परत आलेला आहे, जर याच्या जीवाला धोका झाला तर आमदार राजेश क्षीरसागर, माजी नगरसेवक उत्तम कोराणे आणि भरत चव्हाण यांना पोलीस प्रशासनानं जबाबदार धरावं, असा हा एन सी आर आम्ही आज दाखल केलेला आहे. आणि ही तक्रार एन सी आर क्षीरसागरांच्या विरोधात आणि कोराण्यांच्या विरोधात पोलीस प्रशासनानं नोंद करून घेतलेली आहे. त्याबद्दल प्रशासनाचं, पोलीस प्रशासनाचं मी मनापासून आभार मानतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.